Hello friends, good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मस्त अशी आमची मॉर्निंग झालेली आहे आणि मॉर्निंग म्हटलं की गावाकडचं जर वातावरण असेल तर ते सगळ्यात बेस्टच आहे म्हणायचं. तर हे गावाकडचं वातावरण आपलं बघू शकतो. तर आज आपल्या गौराई आपल्याला सोडून जाणार आहे. दीड दिवसाची पाहुणी निघाली म्हणतो तसंच काहीतरी. तर आज गौराई जाणार आहे आणि आज आपण एकमेकाच्या घरी लक्ष्म्या वगैरे बघायला जात असतो. त्यासाठी आपण मस्त आपल्या गौराईच्या पुढे पण छान छान अशी रांगोळी काढत असतो, छान असं डेकोरेशन करत असतो आणि आपल्या अंगणामध्ये पण मस्त सडा रांगोळी हे तर असतंच गावाकडे. तर आपण आता रांगोळी काढून घेऊयात. तर बघूयात आपली रांगोळी कशी तयार होते आणि किती छोटी किंवा मोठी मी रांगोळी काढते ते. तर जेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पा येत होते त्यांची पण आपण आगमनाची वेगवेगळी तयारी करत असतो आणि खरेदीसाठी वगैरे बाहेर जाणं, शॉपिंग करणं, डेकोरेशनसाठी नवीन काहीतरी गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी काहीतरी नवीन व्हावं या प्रयत्नात आपण असतो आणि सर्व आपलं छान दिसावं, डेकोरेशन पण छान दिसावं तसंच आपल्याला वाटतं. तर गणपती बाप्पा आल्यानंतर लगेच काही दिवसात आपली गौराई येते, म्हणजेच लक्ष्म्याचं पण आगमन वगैरे असतं. तर त्याचीही तयारी आपण जोरदार करत असतो. तर खूप छान असं वाटतं एकत्र जेव्हा लक्ष्मी आणि गणपती वगैरे आपल्या घरी आलेले असतात तेव्हा, आणि जेव्हा ते जातात तेव्हा आपल्याला खरंच खूप सॅड वाटत असतं. जसं आपण उत्सुकता असते डेकोरेशन वगैरे करायची, परत तर डेकोरेशन काढायचं वगैरे म्हटलं तर मन थोडंसं सॅड होतं. तर तसंच आपण थोडंसं सॅड आहोत असं म्हणायचं. तरी मॉर्निंगची तयारी आहे आणि गौराई तर काही दिवसासाठी आलेल्या आहेत, तर आता जाणारच आहेत. तर त्यांना हसत हसत पाठवावं असं म्हणतात. तर आता मी ते रांगोळी वगैरे काढते आणि रांगोळी वगैरे माझी आवरत आलेली आहे. बघू शकतो तुम्ही की माझी रांगोळी कशी झालेली आहे ते. मध्येच मी इथे रांगोळी काढत होती तर राज आला आणि एक कलर इथे सांडलेला होता राजने. परत मला वेळ लागला ते कलर साईडला काढून साफ वगैरे करून घ्यायला. तर परत मी इथे रांगोळी काढून घेते आणखीन. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर गेल्या वर्षी पण आपण आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती गौरीचं आगमन झाल्यापासून गौराई जात असेपर्यंतचे ब्लॉग टाकलेले आहेत. तर ते व्हिडिओ पण मला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.
मम्मा, तुझ्या काली लागू हो.
आवडले तुला? छोटीच काढली?
नाही, मोठी.
मोठी काढली?
हो.
आवडली तुला?
हो.
कोणता कलर आहे मध्ये? तुझा फेवरेट कोणता आहे? पिंक.
पिंक.
तुला कुठला कलर आवडतो राज? Pink colour.
Colour.
Pink आवडतो. रांगोळीमध्ये पण पिंक आहे का?
हो.
मम्मा, छोटे छोटे पाय कोच आहे म्हणती.
हे छोटे दिसायलेले?
हा.
लक्ष्मीचे असतात पाय ते.
मम्मी, जास्ती मोठी काढू नका, छोटी का.
मोठी काढल्यास खराब होते का?
मोठी काढू खराब होते.
हां, राजला असं म्हणायचं आहे की इथे खडे वगैरे पण होते बाजूला आणि जास्त लेकरं वगैरे असल्यामुळे ते बोलतो की आम्ही आजूबाजूला खेळत असतो तर आमचे पाय वगैरे लागून ते रांगोळी खराब होईल मम्मा, असं बोलला तो. त्यामुळे जास्त मोठी नको काढू असं त्याला बोलायचं आहे. तर छानपैकी असं मस्त आमचं आवरून झालेलं आहे. मी आणि आमच्या जाऊबाई पण साडी घालून रेडी झालेले आहोत. तर आता एकमेकांच्या घरी गाठी घ्यायला वगैरे जात असतात. तर आता आमचं इथे चालू आहे गाठी घ्यायचं. अशा पद्धतीने एकमेकांच्या घरी गाठी वगैरे घ्यायला जात असतात. तर त्यामध्ये तुळशीचं पान वगैरे, फूल, सुपारी हे सगळं बघू शकतो तुम्ही. अशा पद्धतीने हे गाठी घेतल्या जातात. तर मी आणि माझ्या जाऊबाई पण गाठी घ्यायला जाऊन आलेलो आहोत. तर दिवसभर गाठी वगैरे घ्यायला आम्ही मॉर्निंगला गेलेलो आणि दुपारी गेलेलो आम्ही लक्ष्म्या वगैरे पाहण्यासाठी. तर लक्ष्म्या वगैरे पाहून आलेलो आहोत आणि थोडंसं थकावट आता जाणवत आहे, कारण आपण ऑलरेडी सगळे सगळे मॉर्निंगपासून लवकर उठून तयारी वगैरे करत असतो. नंतर स्वतःला वेळ देऊन स्वतःला पण तयार वगैरे करत असतो, मस्त असं फोटोज वगैरे करत असतो. आणि माझे तर व्हिडिओज इंस्टाग्रामवरती पण रील्स वगैरे खूप छान छान मी काढलेले आहेत गौराईच्या तिथे, ते पण छान छान रील्स वगैरे काढून घेतल्या मी दोन चार. आणि आता मी पूर्ण लक्ष्मीचं तुम्हाला दाखवत आहे सेटअप कसं होतं ते, कारण गेल्या वर्षीचं पण थोडंसं वेगळं होतं, त्यापेक्षा या वर्षीचं त्याच्यापेक्षा आणखीन वेगळं झालेलं आहे. तर खूप छान असं आमचं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आता आपल्या गौराई जाणार आहे सोडून. तर साडी वगैरे आम्ही वेअर केलेली, मी ते काढलेली आहे, कारण आता खूप काम वगैरे पण असतं आपल्याला आणि संध्याकाळची वेळ आहे, तर बाकीचं पण काम आपल्याला आवरून वगैरे घ्यायचं असतं, त्यामुळे ते साडी वेअर केलेली मी काढलेली आहे. आणि आता आपल्याला इथं आरती वगैरे पूजा वगैरे ते करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गौराईचं सगळं काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता काढायला घेतलेल्या आहेत खेळण्या वगैरे. तर आपण ठेवत्या वेळेस लास्टला जे फुटायच्या वगैरे खेळण्या असतात किंवा काचेच्या वगैरे खेळण्या असतात ना, ते आपण सगळ्यात शेवटी ठेवत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात तर ते खेळणी त्यांना पाहिले की त्यांना पाहिजे असते आणि आपण नको म्हटलं तरी ते ऐकत नाहीत, मग ते तुटाई फुटायची वस्तू असते, त्यामुळे आपण ते सगळं ठेवून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी ठेवत असतो.
पण जेव्हा आपल्याला त्या सगळ्या खेळण्या भरून घ्यायच्या असतात ना, तेव्हा आपण काचेच्या वगैरे ज्या फुटायच्या असतो त्या अगोदर भरत असतो, जेणेकरून दुसऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आपण काढतो तेव्हा त्या एकमेकाच्या वस्तूला म्हणजे आपला धक्का वगैरे लागू नये याच्यामुळे. तर इथे काचेच्या ज्या ज्या वस्तू होत्या किंवा चिनी मातीच्या वगैरे फुटायच्या ज्या वस्तू होत्या त्या अगोदर आम्ही काढून घेत आहोत आणि अगोदर ते बॉक्समध्ये पॅकिंग करून घेत आहोत, मगच बाकीच्या खेळण्या वगैरे काढून घेतो. कारण आमच्या घरी पण लहान मुलं आहेत आणि ते एकमेकाच्या ह्याच्याने एकमेकाच्या नादाने एकमेकजण घेतात आणि ते एकाला नाही म्हणलं की एकाला रडायला येतं त्यांना, त्यामुळे आम्ही त्यांना समजवून अगोदर ते बॉक्समध्ये भरून घेत होतो. तर ठेवत्या वेळेस म्हणजे लक्षातच नाही येत की आपण कुठल्या बॉक्समधून काय काढलं होतं आणि कुठल्या बॉक्समध्ये काय ठेवायचं, ते सगळं कन्फ्युजनच होत होतं आम्हाला. कारण आम्ही ठेवत होतो त्या बॉक्समध्ये काहीच बसत नव्हतं, मग परत कुठल्या बॉक्समध्ये बसतं, कुठल्या बॉक्समध्ये काय ॲडजस्ट होतं हे करूनच आम्हाला हे भरावं लागत होतं. आणि प्रत्येकाचा तोच प्रॉब्लेम असतो, कारण आपण ह्या प्रत्येक वर्षी एक एक वस्तू वाढवलेला असतो, त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो आपल्याला. काय राज हे?
हे
दया दया हे वासरू त्याचं काय करायला ते?
दूध पेराले.
दूध पुलाले. राज बोलत होता त्याची मम्मा आहे आणि ते त्याचं बाळ आहे, मम्मा बघ कसं दूध प्यायलं गाय वगैरे. तर हे त्याला खूप आवडतं, कारण अष्टविनायक लातूरचं मंदिर होतं, तिथला पण ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तो नक्की बघा तुम्ही. तर राज तिथे पण असं मोठी दया आणि वासरू होतं तिचं, ते पण त्याला खूप आवडलेलं आणि बार बार तो त्याच्या शेपटाला वगैरे असं त्याला हात लावत होता. कारण स्टार्टिंगला थोडासा तेव्हा तो लहान होता त्यामुळे तो घाबरत होता, पण नंतर नंतर त्याला समजायला लागला. आम्ही जेव्हा त्या मंदिरमध्ये जातोत ना आता, तेव्हा राज खूप एन्जॉय करत असतो प्रत्येक वेळेस. तर हे त्याला खूप आवडलेलं आणि तो ठेवता वेळेस पण मला तो खेळणी मागत होता आणि नंतर पण ते खेळणी मागत होता, पण मी काही त्याला दिलेलं नाही आहे. तर हे सगळं आवरत आवरत आता आळस येतोय, म्हणजे झोप येते. आता झोपेचा टायमिंग वगैरे झालेला आहे, तरी आम्ही सगळ्यांनी हे पटकन आवरून झोपायची तयारी करत आहोत आता. तर मला तर खूपच आळस येत होता. तर हे काय आहे राज?
चिचू.
चिच्चू. हे पण राज खूप वेळ मागितला खेळण्यासाठी, पण त्याला काहीतरी समजावून थोडंसं टच करायला दिलं, बघायला दिलं आणि नंतर त्याला झोप असं सांगितलं, उद्या बाहेर जायचं आपल्याला फिरायला असं काहीतरी बोलून त्याला समजावून थोड्या वेळ मग तो राज झोपी गेला. तर आमचं पण बाकीचं मस्त असं आवरून झालेलं आहे. तर छान वाटलं, मस्त अशी गौराई आपल्या घरी आलेली होती आणि खूप छान त्यांचे आशीर्वाद पण आपल्याला भेटलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye and take care all.